नमस्कार. आज वसईमध्ये रस्त्याची जी खराब अवस्था आहे यासाठी वसईतील ग्रामीण भागातून काही सामाजिक कार्यकर्ते उपविभागीय सार्वजनिक बांधकाम विभाग ह्या ठिकाणी इंजिनियर साहेबांना भेटण्यासाठी आलेले. त्यांच्याशी काय बातचीत झाली ह्याबद्दल आपण परेर साहेबांशी बोलूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आज तुम्ही इथे जी मीटिंग केली त्यामध्ये काय निष्कर्ष निघाला?
मुद्दा असा आहे की रस्त्याचे पॅचवर्कचे काम सुरू झालेले आहे आणि पॅचवर्क कसं होतंय, ज्या ठिकाणी खड्डे पडले तिथे जो अगोदर काही रॅबिटवर टाकले त्याच्यावर ते पॅचवर्कचं काम सुरू झालेलं आहे. साहेब म्हणतात की आम्ही ते झाडून पुसून पुन्हा आम्ही त्याच्यावर पॅचवर्क मारतो, पण त्याची काही खात्री नाही की तो जास्त दीर्घकाळ टिकेल. हे गेले 3 वर्ष असंच चाललेलं मी बघतोय. 2 वर्ष अगोदर 2023 साली तत्कालीन महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार व महानगरपालिकेचे मुख्य अभियंता बांधकाम विभाग लाडसाहेब यांच्या समवेत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सुद्धा यांच्या समवेत सुद्धा रस्ता पाहणी झाली, बघितले, त्याच्यावर तसंच केलं गेलं. 2024ला पण तेच चाललं, 2025ला पण आता तेच चाललेलं आहे. मुद्दा असा की आम्हाला चांगला परमनंट रस्ता, सुरळीत असा रस्ता कधी मिळणार? हे दरवर्षी पॅचअप होत असतं आणि हे असेच केले जातात. मी आता त्यांना विचारलं की समोर बसल्या ठिकाणी, ते म्हणतात ह्या रस्त्याची वॉरंटी गॅरंटी जे काय आहे ती फक्त 6 महिने आहे, म्हणजे 6 महिन्यानंतर पुन्हा रस्ता फुटणार. म्हणजे आम्ही काय चांगल्या रस्त्यावरून जाऊ शकतच नाही का? आम्ही इन्कम टॅक्स भरतो, आम्ही GST भरतो, आम्ही गाडी घेतो तेव्हा संपूर्ण रोड टॅक्स भरलेला असतो. मग आम्हाला नक्की मिळतं का? आम्हाला सातत्याने त्या ठिकाणी अपघात होत असतात, काही लोक मरतात सुद्धा, काही जे अपघात होऊन त्यांचे ते हँडिकॅप झाले आहेत. लहान मुलांचं म्हणा किंवा स्त्रियांचं म्हणा, गाड्या चालवणं फार त्यांना भीती वाटते. स्पॉन्डिलायसिसचं प्रकरण वाढत चाललेलं आहे, आजार वाढत चाललेले आहेत. आम्हाला चांगला रस्ता कधी मिळणार याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही सार्वजनिक बांधकाम अधिकारी यादव साहेब यांना आम्ही विचारायला आलो होतो. कुठे आंदोलन सगळे करतात, पॅचवर्क झालं की गप्प बसतात, पण आम्ही तसे बसणार नाही. आमचा मेन मुद्दा असा आहे की आम्हाला परमनंट असा 10 वर्ष टिकेल असा चांगला रस्ता आम्हाला पाहिजे, ते आम्हाला कधी देणार यासाठी आम्ही आज इथे आलेलो होतो.
तुम्ही सरकारी दप्तरात देखील काही हमेशा परमनंट रस्ता व्हावा यासाठी काही मागणी केलेली आहे का?
आम्ही सातत्याने ह्या विषयावरती मागणी करत आलेलो आहोत. सरकार दरवेळी पत्रव्यवहार झालेला आहे, पण सरकार पैसेच देत नसेल सार्वजनिक बांधकाम खात्याला, तर आम्ही या कार्यकारी अभियंत्याकडे आलेलो आहोत, पण त्यांच्याकडे 18 लाखाचीच प्रोव्हिजन होती. ते काय कसला रस्ता करणार? हा वसई अर्नाळा हा जो महत्त्वाचा रस्ता आहे, ह्याच्यासाठी करोडो रुपयाच्या निधीची आवश्यकता आहे. आम्ही साहेबांना आता तेच सांगितलं की तुम्ही तसं एक बजेट बनवा, त्याची कॉपी आमच्याकडे द्या, तुम्ही मंत्रालयात पाठवा, मग आम्ही त्याचा फॉलोअप करू. हा वसई अर्नाळा रस्ता जो आहे हा पूर्ण एक सलग रस्ता होणे गरजेचं आहे. दोन्ही बाजूला गटारं झाली पाहिजेत, अतिक्रमण निघाली पाहिजेत. आता या ठिकाणी सांगितलं गेलं तसं इलेक्ट्रिक पोल रस्ते आले तर ते निघाले गेले पाहिजेत, अशी आम्ही मागणी साहेबाकडे ठेवलेली आहे. जर पूर्ण सलग रस्ता चांगला खर्च करून जर झाला तर ह्या रस्त्याला चांगलं एक लाईफ भेटेल, अशी आमची मागणी होती आणि ती आम्ही त्यांच्याकडे ठेवली आहे. सातत्याने पत्रव्यवहार आमचा सुरूच आहे.
आता सध्या जी रस्त्याची परिस्थिती बिकट आहे, त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने त्या ठिकाणी पॅचवर्क चालू केलं आहे. तुमचं आता म्हणणं काय? पॅचवर्क हे कमीत कमी झालं तर पाहिजेच ना, ते थांबून चालणार नाही, कारण लोकांना तिकडून जाणं येणं करायचं आहे.
सरकारी कामाप्रमाणे जो निधी असतो तो अनेक विभागांतून, अनेक मार्गांतून त्याचा प्रवास होत असतो. म्हणून सध्या पॅचवर्क करणं गरजेचं आहे, जेणेकरून तात्पुरता दिलासा लोकांना मिळेल, नागरिकांना मिळेल. मला तुमच्या माध्यमातून सांगायचं लोकांना की हा स्टेट हायवे आहे, राज्य रस्ता, हमरस्ता असं म्हणतात. आणि हा हमरस्त्याची जी परिस्थिती बघितली तर एखाद्या पायवाटसारखी झालेली आहे. तुम्ही जर बघितलं अर्नाळा त्या वसई ते अर्नाळा हा संपूर्ण रस्ता फुटलेला आहे. तर आमच्या पर्यायाने सांगितलं तशी आम्ही आता त्यांना मागणी केली, तुम्ही जेव्हा हिवाळी अधिवेशन असेल तेव्हा जेव्हा एखादं बजेट तुम्ही बनवणार असाल, मग कोणत्या प्रकारचं डांबरीकरण असो किंवा मग तो कॉन्क्रिटीकरण असो, तेव्हा तुम्ही आम्हाला काही कार्यकर्त्यांना बोलवा, आम्ही आमचं सजेशन घ्या. जसे की तो रस्ता जेथे तेथे बॉटलनेक झालेले आहेत, काही ठिकाणी गॅरेजेस झालेले आहेत, काही ठिकाणी अतिक्रमण आहेत, काही ठिकाणी गटारं फुटलेली आहेत. तर तुम्ही तो रस्ता थोडासा वायडिंग कसा होईल, 5 फूट 10 फूट, जेणेकरून जी गेल्या अनेक वर्षापासून वाहनं होती त्या आज त्या वाहनामध्ये तिथल्या रहदारीमध्ये फरक पडलेला आहे, वाढलेली आहेत. तर तो सुरक्षित दृष्टिकोनातून जनतेच्या जीवितहानीला कसा धोकादायक राहणार नाही याची पूर्ण कल्पना घ्या आणि हा जो रस्ता एकदम सुस्थितीत कसा होईल याची तुम्ही नोंद घ्यावी व सरकार दरबारी तुम्ही याचा पाठपुरावा करावा.
आपल्यासोबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. साहेब, लोकांच्या अनेक समस्या आहेत आणि लोक वारंवार येत आहेत. तुम्ही ह्या रस्त्याविषयी काही असा प्रॉपर एक आराखडा तयार केला आहे का?
हो, जिथे आपला क्रिटिकल पॅच वगैरे, जसं निर्मळ नाका झाला आपला, वाघोळीचा एक पॅच आहे, एक गन नाकीचा पॅच आहे, गिरी डोंगरीचा पॅच आहे, इकडे आपण ऑलरेडी कॉन्क्रीटचा प्रस्ताव केला आहे विथ ड्रेनेज. आता आपला वसई तालुक्यामध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, बरेच जे नॅचरल ड्रेनेज होते ते ब्लॉक झाले आपले, तर तिकडे कसा मार्ग काढता येईल क्रॉस ड्रेनेज वगैरे घेऊन, ते सगळं आपण प्रस्ताव बनवला आहे. आता पुढच्या जे बजेट प्लेटमध्ये आपण ते पाठवून ते मंजूर करून घेऊ, म्हणजे काय ॲटलिस्ट आपला 99% प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि आता सध्या तर आपले पॅचवर्क चालू आहे, मी पण स्वतः रात्री साईटवर असतो, बघतो व्यवस्थित पॅचवर्क वगैरे चालू आहे, ते क्लीन वगैरे करून टॅक कोट BM, परत टॅक कोट टाकून परत आपण BCचा लेअर मारतो. इकडे आपण BM पण आहे, DBM use करत आहे, म्हणजे काय की ॲटलिस्ट चांगला टिकेल, काय खड्डे वगैरे पडणार नाही. तर सातत्याने आपलं काम चालू आहे, आज पण चालू असणार रात्री, आणि ते ॲटलिस्ट काय लोकांना काही त्रास नाही होणार. पुढच्या 6-7 दिवसात आपला पॅचवर्क कंप्लीट होईल.
परंतु पॅचवर्क व्यतिरिक्त तुम्ही हा रस्ता व्यवस्थित सुस्थितीत होण्यासाठी नवीन रस्ता आणि त्याच्या बाजूने ड्रेनेज लाईन ह्याबद्दल तुम्ही काही प्रस्ताव तुम्ही पालघरला किंवा ठाण्याला पाठवलेला आहे का?
हो, शासनाला आपण मार्चमध्ये पण पाठवलं आहे, ठीक आहे. और आता परत ही जे विंटर सेशन असेल त्यामध्ये आपण परत पाठवू आणि मंजूर करून घेऊ. तेच मी तुम्हाला सांगितलं, जे क्रिटिकल पॅच आहे ते आधी आपण कव्हर करून घेऊ, म्हणजे की 90% प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होईल.
आपल्यासोबत सर्वांसोबत फादर देखील आलेले आहेत, कारण फादरांना देखील संपूर्ण एरियातील लोक वारंवार कंप्लेंट करत असतात, सांगत असतात की आमच्या घरामध्ये ह्या रस्त्यामुळे आजार पण होत आहे, आम्हाला स्पॉन्डिलाइटिस सारखा त्रास होत आहे. काही लोक विद्यार्थ्यांसाठी शाळेत येणं, बसने प्रवास करणं हे देखील कठीण झालेलं आहे. तर फादर काय सांगतायत ते देखील ऐकूया.
पहिली गोष्ट, ही जी कळकळ ही लोकांची आहे आणि मी विद्यार्थ्यांच्या बाजूने बोलण्यासाठी आणि त्यांच्या पालकांची जी अंतःकरणाची व्यथा जी आहे ती मी डोळ्यानं पाहिली आहे की फक्त या रस्त्यामुळे आणि रस्त्याच्या अवस्थेमुळे माझ्यासमोर अशा 4 ते 5 मुलांच्या केसेस आहेत, हात आणि पाय मोडावा लागला आणि किंबहुना सायकल देखील वाया गेलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा की आपण ज्याला सांगतो ना की जे काही करायचं ते व्यवस्थित करायचं आणि जग अधिक सुंदर आणि अधिक चांगलं करण्यासाठी ऑलवेज स्कोप असतो आणि त्या अनुषंगाने मला वाटतं साहेबाशी चर्चा केल्यानंतर एक समाधानाचा सूर पाहायला मिळाला. ते त्यांच्या पद्धतीने खूप प्रयत्न करतायत, मात्र थोडंसं कॉपरेशन जे आपल्याला वाटतं शासनाचं ते मिळत नाहीये. जो अर्नाळा टू पारनाका रस्ता मला नाही वाटत की मागच्या 15 वर्षात पूर्णपणे झालेला आहे आणि ती जी काही आमची इच्छा होती ती आम्ही मांडल्यानंतर लक्षात येतं की निधी मात्र अगदी हाताच्या बोटात मोजण्याएवढा आणि आपल्याकडे जो व्याप जो आहे हा फार मोठा आहे, त्यामुळे शासनाचं सहकार्य त्यांना लाभत नाही हे लक्षात आलं आहे. आणि म्हणूनच ज्या कामासाठी कमीत कमी 15 कोटीचा निधी हवा आहे त्या ठिकाणी फक्त 18 लाख दिले जातात, ही बाब अगदी लाज्यास्पद आहे. त्याच व्यतिरिक्त एक दुसरी माझी जी मागणी होती की जी पाईपलाईन टाकली गेली त्यानंतर तो त्या ठिकाणी पॅचवर्क केला गेला, ज्याने कोणी ते काम केलं आहे त्याच्यावरती नालासोपारा आणि वसई स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे, त्याचा स्ट्रिक्टरित्या पाठपुरावा केला जावा आणि त्यावरती कारवाई केल्यानंतर अधिक जोमानं जो आपण ज्याला इंग्रजीमध्ये एक चांगला शब्द आहे रिपेअर the damage, हे त्यांच्यामार्फत अवघ्या 10 ते 15 दिवसात व्हावं इच्छा मी प्रकट केलेली आहे.
तर आपण इथे जे काही सामाजिक कार्यकर्ते, फादर आणि जे लोक आलेली त्यांचं देखील म्हणणं ऐकलं आणि साहेबांचं देखील जेव्हा म्हणणं ऐकलं तेव्हा असं दिसते की साहेबांच्या मनात काम करण्याची इच्छा आहे, साहेबांमध्ये जोश देखील आहे, परंतु सरकारी फंड हा कमी प्रमाणात येत असल्यामुळे त्यांचं कुठेतरी त्यांना थांबावं लागते. तरी देखील त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही पॅचवर्कचं काम करत आहोत आणि लोकांना सुस्थितीत चांगल्या रस्त्यावरून कसा जाता येईल यासाठी आम्ही पुरेपूर खबरदारी घेऊ. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.